सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू आहे, म्हणजे शिवबाठा आणि काँग्रेसमध्ये धुसफूस सुरू आहे. शिवबाठाने सांगलीच्या जागेवर आपला उमेदवार जाहीर केला आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य रंगलंय. काँग्रेसचे जे शिष्टमंडळ आहे ते वरिष्ठांशी भेटीगाठी घेतलेले आहेत त्यांनी आणि त्यानंतर आता संजय राऊत हे सातत्याने दावा करताना दिसत आहेत सांगली जागेवर. आता विशाल पाटील यांनीही कार्यकर्त्यांना आवाहन केलं पत्राद्वारे, तर संजय राऊत यांनी विशाल पाटील यांच्यावर टीका केलेली आहे, त्यांच्या आडून विश्वजित कदमांवर टीका केली. विशाल पाटलांचा पायलट वेगळाच आहे, पाटलांचं विमान गुजरातच्या दिशेने जाऊ नये ही अपेक्षा असं म्हणत संजय राऊतांनी विश्वजित कदम यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय.
भर त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट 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 पुणा आणि सांगली दोन्ही जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
एवढीच आम्हाला चिंता आहे. नाही, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.